नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज. बातमी बिजवडीमधून आहे. आज बिजवडी आणि बिजवडी गावच्या परिसरातील अस्थिव्यंग अपंग व्यक्ती, मूकबधीर, मतिमंद, निराधार, विधवा महिला यांना शासनाकडून मिळणाऱ्या पेन्शन योजनेचा कुठलाही लाभ मिळत नसल्याने बिजवडी गावचे ग्रामसेवक व तलाठी यांना कुठल्याही प्रकारची मदत करत नसल्याने सर्वसामान्य अपंग महिला व निराधार विधवा महिला यांना फार मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी जनशक्ती प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अरविंद पिसे, म्हसवड व वावरहिरे गावचे वसव व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बिजवडी गावचे सचिव दादासो भोसले यांनी त्यांना मोलाचे मार्गदर्शन करून लवकरात लवकर संबंधित लाभार्थ्यांना पेन्शन चालू व्हावी या दृष्टीने काय करता येईल याचा विचार विनिमय केला व या कामी जनशक्ती प्रहार संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या दोघांनी एकत्रित येऊन याचा शासनाला जाब विचारण्याचे ठरवण्यात आले. यासाठीची बैठक लवकरच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल भाऊ पवार व राज्य युवा सरचिटणीस सूर्यभान दादा जाधव, जिल्हाध्यक्ष तानाजीभाऊ देशमुख यांच्याशी आयोजित करावी असे पिसे साहेबांनी बिजवडी गावच्या सचिवांच्या जवळ म्हणणे मांडले. आपण पाहत होता माणदेश न्यूज. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुकवर माणदेश न्यूज या पेजला लाईक करा.